मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर्वांचे लाडके शुभम दादा आणि आज खरोखर मथुरचं चांगलं असं नियोजन केलं. उपसभापती केसरी ज्या मैदानाची दोन चार दिवसापासून खूप आतुरता होती, सर्व गाडा मालकांना पाऊस पडला पण तरी पण धीर नाही सोडला गाडा मालकांनी आणि आयोजकांनी पण. आज मथुरला एक चांगला असा इथं गटपास झालेला आहे. रायासोबत माहिती द्या संपूर्ण.
अ, प्रथमतः म्हणजे अ, कर्जतमध्ये मैदान आहे आणि उपसभापती केसरी चांगलं असं मैदान आहे आणि चांगलं असं नियोजन आयोजन आहे. अ, सुट्टीपासून तर धाग्यापर्यंत सर्व म्हणजे पाटी बिटी एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम अतिशय सुंदर असा मुंबईमध्ये नियोजन केलं आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मागं पण इथं कर्जत केसरी म्हणून मैदान झाला, भरपूर जणांनी लोकांनी मिस केला की मथुर त्यावेळेला का नाही पळाला, पण कुठेतरी ती कमतरता आज म्हणजे भरून काढली आणि मला वाटतं चांगला गट काढलाय. आधी गट त्रेपन्न मध्ये पळणार होता, त्यावेळेला गाडी सुटून आली, त्याच्याविषयी सांगा ना.
अ, गाडी म्हणजे त्रेपन्नमध्ये होती आपले नावाची चिठ्ठी, पण अ, तिथं असा विषय झाला की बैल हातातनं सुटला, अ, त्याच्यामुळे तिथं नाही पळवली. त्याच्यानंतर लगेच अ, एकोणसाठ गटामध्ये गाडी पळवली आणि चांगली अशी गाडी पळवली आणि ड्रायव्हरसुद्धा आमचा चांगला आहे, सुरत ड्रायव्हर, चांगली अशी गाडी पळवली त्यांनी सुद्धा.
बरोबर आहे. आता भरपूर जणांना विचार पडले की आज पहिऱ्यामध्ये कोण पळाला, त्याची माहिती द्या.
अ, पहिल्यामध्ये म्हणजे पहिलं म्हणजे हा आमचा बैल घरचाच आहे आपण रायबा, कारण की सचिन कोलेकर यांच्या नियोजनात तो बैल आहे. सचिनचा फोन आला होता, दादा मुंबईमध्ये मैदान आहे, नियोजन करायचं का? तर त्याला बोललो दोन मिनटं थांब, फक्त दादांना विचारतो. दादांना फोन केला, दादा गोव्याला गेलेत. तर दादांना विचार सांगितलं का असं असं मैदान आहे, इथं नियोजन करू का? दादा बोलले करा नियोजन आणि पळवा गाडी.
तर जी गाडीला गॅस लागले ना, तर प्रेक्षकांची आता चर्चा चालू आहे, सर्वही जे मन प्रेक्षक इथं पाहणे आहेत तर नक्की सर्व बोलतात की आज मथुरने गुलाल घ्यावा, काय बोला?
अ, शंभर टक्के जशी गाडी पळाली या स्पीडने पुढच्या सेमीला तर अजून स्पीड लागणार गाडीला. अ, सर्वांची आपली फॅन फॅमिली इच्छा आहे का मथुर गुलालात राहावा, आमची पण एवढीच इच्छा आहे, फक्त मथुरने गुलालात राहावा.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा चिपळूणला गेला होता मथुर, प्रतिसाद इतका इतका प्रेम, मला वाटतं खरोखर नशीबवान आहेत शुभम दादा, राहुल दादा, गौरव भाने, जिथं जातात तिथं सर्वांचा प्रेम मिळतं, काय बोलाल?
अ, कारण की चिपळूणमध्ये तर प्रथमतः मथुर गेला होता आणि त्या लोकांचा म्हणजे भरपूर मथुरवरती प्रेम आहे आणि प्र-, भरपूर सारे म्हणजे प्रेक्षक आणि चाहते मथुरचे तिथे पण आले होते भेटण्यासाठी.
बरोबर आहे. नाशिकमध्ये आता तुम्ही तर बघितली ती क्रेज, तशीच चिपळूणला पण क्रेज होती, तशी आज या मैदानामध्ये पण गट जेव्हा निघितला तेव्हा कित्येक लोक मागं आली, काय बोलाल?
अ, शंभर टक्के कर्जत भागातले पण मथुरचे भरपूर सारे फॅन लोक आहेत आणि सर्वजण मथुरच्या सोबत आले होते आणि आता सुद्धा भरपूर अशी गर्दी आहे मथुरजवळ. आणि मथुर म्हणजे आली जोही पळतोय मैदानामध्ये तो फक्त फॅन फॅमिलीसाठीच पळतोय.
बरोबर आहे. कुठेतरी राहुल दादांची त्या दिवशी एक मुलाखत झाली की एखादं मैदान कुठे चांगला पडल्यानंतर आम्ही मथुरला थांबवणार, पण भरपूर जणांच्या कमेंट आल्या आहेत की तुम्ही का थांबवता मथुरला, कारण तो पळू दे, आमच्या काळजाचा ठोका आहे, जोपर्यंत मैदानामध्ये भले तुम्ही वर्षातून दोनच वेळा त्याला पळवा पण पळवा, असं त्यांचं म्हणणं आहे.
अ, जे पण दादा डिसिजन घेतील तो लास्ट डिसिजन असेल, कारण की दादा बोलून नाही करून दाखवते, त्याच्यामुळे जोही दादा डिसिजन घेतील तो लास्ट डिसिजन असेल.
बरोबर. मुंबईला मला वाटतं खासदार केसरी मैदान होता अ, सुरुवातीला, त्यानंतर मथुर आज इथं पळतंय म्हणजे दुसऱ्यांदा या सीझनला मुंबईला.
हो, म- तीन पेऱ्याचं मैदान दुसऱ्यांदाच करतोय. मागच्या वेळी पण काय झालं, नियोजन इथं केलं होतं कर्जत केसरीचं, पण नाशिकवरून भरपूरच त्या आयोजकांचे कॉल येत होते, त्याच्यामुळं तिकडे नियोजन केलं पळण्याचं.
बरोबर आहे. आता तुम्ही स्वतः पाठी बघितली, कुठेतरी मला वाटतं दृष्ट लागेल अशी पाठी, काय बोलाल?
हो, शंभर टक्के एक नंबर फाटी आहे, कारण की तीन फेऱ्यांसाठी मुंबईमध्ये म्हणजे या फाटी एवढी भारी फाटी हो- कुठेच होणार नाही असे फाटी आहे.
बरोबर आहे. आता मी काही जणांच्या मुलाखती घेतल्या, जर अशी मैदानं असली तर मला वाटतं मुंबई बिंजोरचे पण पावसाळ्यामध्ये मैदानं चालू राहू शकतात, काय बोलाल?
हो, शंभर टक्के, कारण की फाटी व्यवस्थित आहे. पाणी तर संध्याकाळी म्हणजे आता जो पाण्याचा मोसम आणलाय, पाणी तर संध्याकाळी येते लवकर जर बिनजोड केल्या सकाळी नऊ वाजल्यापासून किंवा आठ वाजल्यापासून तर शंभर टक्के पावसाळ्यामध्ये मैदान होतील इथे.
बरोबर. चिपळूणच्या जेव्हा मथुर आला तुमच्या दावणीला एक तो आदेश त्याच्या माध्यमातून एक मुलगा आलेला, त्याच्या व्हिडिओ बनल्यात, काय बोलाल? खरोखर प्रेम
भरपूर म्हणजे भरपूर सारं प्रेम मिळालं तिकडे पण चिपळूणमध्ये, आणि म्हणजे काय बोलून बोलावं एवढं कमीच आहे.
कमीच आहे. आणि जो आता आज तुम्ही सांगितलं सूरज, खरोखर विश्वासाचा ड्रायव्हर, भरपूर ठिकाणी मी बघतो ना तुम्ही सूरजला घेऊन जाता, कुठेतरी एक हिंद केसरी मान सुद्धा त्यांनी मिळवला ड्रायव्हरच्या असताना.
हो, शंभर टक्के, कारण की सूरज आमचा घरातला पोरगा आहे आणि कधी म्हणजे असंच नाही का शर्यतीला त्याला नुसतं फेऱ्यासाठी फोन केला तरी आमच्यासाठी कधी पण येतो. त्याच्यामुळं आम्हाला जर ज्या दिवशी वाटेल का खरंच आज सूरजची गरज आहे त्या दिवशी आम्ही सूरज ड्रायव्हरलाच बसवतो.
बरोबर. काना पाटील यांची मुलाखत घेतली, कुठेतरी त्यांची गाडी आज फॉल झाली, पण कुठेतरी आज त्याही मथुरसाठी शुभेच्छा दिल्यात आणि कुठला एखादा नवीन चेहरा पण समोर यावा त्याच्यासाठी शुभेच्छा दिल्यात, काय बोलाल?
काना पाटीलचे आमचे म्हणजे काय तिथे पाठी थोडी मिस्टेक झाली, त्याच्यामुळं गाडी लॉबी झाली. काय नाही, एक मैदान गेल्यानं काय होत नसते, पुढच्या मैदानात शंभर टक्के कमबॅक करणार, कारण की जोश आणि रग आहे मेहरबानमध्ये.
बरोबर आहे. आणि खरोखर एक चांगली अशी धमक आहे. भरपूर जणांचे असे कमेंट येतात, मेहरबान आणि मथुर एखाद्या वेळेला गटाला काना पलवाल.
हो, शंभर टक्के पळेल, कारण की मथुर तर सध्या मुंबईमध्येच आहे. घाटावरती गेल्यानंतर ही गाडी पळताना दिसेल, कारण की सर्व आमचे म्हणजे ग्रुपचेच नंदी आहेत.
बरोबर आहे. ते आयोजकांविषयी दोन शब्द काय बोलाल? प्रफुल्ल दादा असतील, सरदार भाई असतील यांच्यासाठी.
त्यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की सरदार भाऊंनी पण मला चिठ्ठी दिली होती, मी काय गाडी नोंद नव्हती केली पहिला, अचानक आमचं नियोजन झालं. सरदार भाऊंना कॉल केला होता की चिठ्ठी पाहिजे मला, ते बोलले माझ्या दोन चिठ्ठ्या आहेत, त्यात कुठे तुला जिथे वाटेल तिथे एक चिठ्ठीवरती पळतो. आणि आयोजन पण त्यांचं एकदम सुंदर आहे आणि नियोजन पण त्यांचं सुंदर
बरोबर आहे. एक आता एक दोन प्रश्न घेतो. नंतर कितव्या गटामध्ये मथुर पळाला आणि कोणाच्या चिठ्ठीवर पळाला?
आहे. नंतर एकोणसाठमध्ये पळाला आणि वाघ म्हणून इथलेच आहेत, अ, त्यांच्या चिठ्ठीवरती पळाला आणि जेव्हा मथुर सुटून आला त्याच्यानंतर तेही आम्हाला शोधत होते का आमची चिठ्ठी आहे एकोणसाठमध्ये, तुम्ही तिथे पळा म्हणून. आणि लगेच गट पास झाल्यानंतर तेही आले होते बैलाजवळ का आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी तिकडे येतच होतो की आमच्या चिठ्ठीवरती पळा म्हणून तुम्ही.
अ, बरोबर आहे. आमदार साहेबांची मी मुलाखत घेतली. आमदार साहेब अ, स्टेजवर असताना मथुरची गाडी सुटून आली, नंतर परत चालवली गाडी, त्यावेळेला मथुरची गाडी थांबवून स्वतः उभं राहून आमदार साहेबांनी फोटो काढला. इतका प्रेम त्यांचा, काय बोलाल आमदार साहेबांनी?
अ, भरपूरच त्यांचा प्रेम आहे, कारण की त्यांच्या माध्यमातून कर्जतमध्ये दहीहंडीचा मोठा उत्सव झाला होता, तिथे दादांना इन्व्हाइट केले होतं आणि तिथेही दादा आले होते.
बरोबर आहे. आणि आजच्या मैदानासाठी बघा तुम्ही पण आहात आणि भरपूर सारे गाडा मालक, आता मी इथं जाणार आहे, मला काम आहे, पण अ, बाकीचे जमलेले गाडा मालक आहेत त्यांच्यासाठी काय बोलाल आणि सब- सर्वांसाठी शुभेच्छा काय असतील?
अ, सर्वांसाठी शुभेच्छा असतील. प्रत्येकजण याच आशेने येतो की मैदानामध्ये गुलाल व्हावा आणि सर्वांची नंदी आपली चांगलीच पळतात आणि सर्वांसाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील.
चालेल, धन्यवाद. अ, मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अ, बिंजोरचा बादशाह मथुर आणि एक रायबा अ, सचिन कोलेकर फोटोग्राफर अशी गाडी पळाली चांगली अशी. आणि गट क्रमांक एकोणसाठमध्ये गाडी पळाली, आधी त्रेपन्नमध्ये गाडी पळून आली, त्यानंतर पुन्हा एकदा गाडी पळवली एकोणसाठमध्ये आणि गटपात झालेला आहे. तर आजच्या दिवसासाठी मथुरला आपण आपल्याकडून शुभेच्छा देऊया.